नमस्कार मित्रांनो, समोरील जी बैल जोड पाहत आहे विक्रीसाठी अवेलेबल आहे. खूप गरम आहेत कामाला वगैरे सगळ्या ह्याला, हातापायाला एकदम क्लिअर कट आहेत. बैल नेमकंच कडदातावर आहेत. एकाच्या तर कुण्या कायम आहेत, एक कडदातावर आहे. पाहताय मित्रांनो, विक्रीसाठी अवेलेबल आहे. गाव, तालुका, जिल्हा बीड. खरेदी करायचं असलं तर कॉन्टॅक्ट करा. आजची दिनांक आहे पंचवीस आठ दोन हजार चोवीस. मित्रांनो, व्हिडिओ पडल्याच्यानंतर दोन चार दिवसाच्या पुढं कोणीही कॉल करू नका, कारण की बैलजोड विक्री झालेली असती, त्याच्यामुळं कॉल करून काही उपयोग होत नाही. सरासरी दोन चार दिवसात बैलजोड विक्री होऊन जाते,
फुटू फुटू काढला ना एक बी.
त्याच्यामुळं कॉल करू नका. नंतर किंमत फोनवर सांगू.